कसे आहात तुम्ही सगळे? आज मी आले होते शेतामध्ये, तुम्हाला दाखवते हे आमचं शेत काय काय पेरले ते पण दाखवते तुम्हाला. शेतामधलं आहे सोयाबीन. शेतामध्ये थोडंसं गवत झालेलं आहे, ते काढणार आहेत, त्याचं कधी काढतात काय माहीत नाही. त्यानंतर ना इथे लावलेले आहे सोयाबीन, पलीकडच्या साईडला लावलेली आहे हळद, ती दाखवते. आणि तिकडं आहे आमची विहीर, ती पण तुम्हाला दाखवते. तर थांबा थोडं, इथं खूप शेतामध्ये गवत झालेलं आहे. चला म्हणलं थोडंसं काढूयात, बघू जमतंय का मला काढायला. मी ट्राय करते, म्हणजे काय अवघड नाही आहे खूप, पण मी काढते थोडंसं जेवढं जमन तेवढं. खूप गवत झालेलं आहे शेतामध्ये. काहीतरी औषध पण असतं ह्याचं, काही त्या औषधाने मरून जातात हे गवतं. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी हळद. वेट, गवत झालेलं आहे इथं, कापूस लावलेलं आहे बघा, हे आहे कापसाचं झाड. ते पण इथं थोडंसं गवत वगैरे काढते मी. काय एकटी मी काय करू शकत नाही, एवढं सगळं खूप मोठं शेत आहे, एवढं मला तर जमणार नाही काढायला. विहिरीमधली खडक आहे खूप असं, आता थोडंसं नवीनच बांधलेलं आहे, 1-2 महिना झाले विहिरीला बांधून. थांबा दाखवते. हे बघा, ही आली आमची विहीर, पाणी आलेलं आहे, सुंदर दिसतंय पाणी. हे बघा, हिरवं हिरवंगार छान पाणी दिसतंय. खूप मोठी बांधलेली आहे विहीर. तिकडे ते सौर पॅनलचं आणलेलं, ते काहीतरी वाऱ्याने उडून गेलं, काहीतरी झालं, ते काही लावलेलं नाही आहे. बघू नंतर लावतील पप्पा. ह्या साईडला सगळी हळद लावलेली आहे. मस्त छान वाटते हिरवं हिरवंगार शेतामध्ये. खूप दिवसातून आले, भारी वाटते शेतामध्ये खूप. चला बाय बाय गाईज, तुम्हाला कसं वाटलं आमचं शेत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.